ब्रेकिंग हंड्रेड नंतर पुढे वळूयात. ऐन उन्हाळ्यामध्ये राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. उत्तर महाराष्ट्रामधील चार जिल्ह्यांना या पावसानं झोडपून काढलंय. काही ठिकाणी गारपीट झाल्यामुळे बळीराजा हताश झालाय. एकंदरीतच अस्मानीसोबतच सुलतानी संकटाचा सामना करावा लागत असल्यामुळे बळीराजा सरकारकडे मदतीची अपेक्षा करतोय.
द्राक्षे तसेच कांदे व भाजीपाला पिकांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आणि या इतका वारा होता की जे झाडं अक्षरशः काही जे डाळिंबाचे बाग आहेत डायरेक्ट झाडं उमळून पडलेले आहेत डायरेक्ट.
आमची जी आर्थिक आहे त्याच्यावरती आम्ही फक्त कांदा पीक आणि इतर पिकांवरती घेत असतो, परंतु आज शंभर टक्के या दोघं गावाच्या परिसरात एकही रुपयाचा शेतीमालापासून आम्हाला उत्पन्न भेटणार नाही, एवढं फार मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे.
याच्यात गारा शिरलेले आता पूर्ण आणि ह्या कांदा साठवणीच्या लायक कांदा राहिलेलाच नाही. हा हा कांदा काढून मार्केटला घेऊन जावं लागेल, साठवण योग्य कांदा नाही आता हा.
कांदा पीक, बुडक्या, परत वाटाणे, सोयाबीन अतोनात नुकसान झाली आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याला जीवन जगणं फार अवघड झालेलं आहे.
राज्यात एकीकडे कर्जमाफीवरून राजकारण चांगलंच तापलं आहे. कर्जमाफी होणार नाही हे जवळपास निश्चित झाल्याने शेतकऱ्यांसमोर चिंतेचे ढग उभे राहिले असतानाच आता निसर्ग देखील शेतकऱ्याला साथ देत नसल्याचं बघायला मिळतंय.
मार्केट कमी असतं. यावर्षी सुदैवाने मार्केट हे चांगलं होतं. पासष्ट रुपयाने द्राक्ष बाग दिलेली होती. अर्धा बाग प्लॉट खाली झालेला होता आणि काल अचानक दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान अचानक ढग ढग जमा झाले आणि मोठ्या प्रमाणावर गारपीट झाली. आठ ते नऊ मिनिटाची झालेली जी गारपीट आहे त्या गारपिटीने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं आयुष्य धुळीला मिळवण्याचं काम केलेलं आहे.
काल दुपारी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला व आठ ते दहा मिनटं गारांचा पाऊस झाला. त्या पावसामुळे आमच्या कांद्यामध्ये पाणी साचले व त्या कांद्याच्या पोंग्यामध्ये पाणी साचल्यामुळे आमचा कांदा हा सडू शकतोय. जो कांदा तीन ते चार महिने टिकणार टिकवणार टिकणार होता तो अवघ्या एक महिन्यातच कांदा टिकू शकतो.
शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्याच्यामध्ये कांदा पीक भिजलं गेलं, कांद्यांच्या बुडख्या भिजल्या गेल्या, ऐन वेळेला पाऊस झाल्यामुळं धान्य भिजलं गेलं, काही ठिकाणी वाटाण्याचे नुकसान झाली. या ठिकाणी जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के या शेतकऱ्याचे नुकसान या ठिकाणी झालेली आहे. तेव्हा इथं तलाठी आप्पांनी किंवा गव्हर्नमेंटनी या ठिकाणी लक्ष द्यावं अशी मी आपणास विनंती करतो.
माझा कांदा बारा एकर आहे आणि पेरूची बाग सात आठ एकर बाग आहे. याचं पूर्णपणे नुकसान झालं ना, वर जवळ गावातील सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्यांचं कांदा पीक आहे त्यांचं. उभ्या पिकात म्हणजे आज असं झालंय, म्हणजे कांदा काढणीस आलेला सगळा माल आहे, पण या पाण्याने सगळ्या तोंडातलं पीक हिसकावून घेतलंय आमच्या.
रत्नागिरी जिल्ह्याला गेले काही दिवस अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. ढगाळ वातावरण आहे, त्यातच अवकाळी पाऊस देखील पडत आहे. मध्यरात्री देखील अवकाळी पावसाने रत्नागिरी जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार हजेरी लावलेली आहे आणि त्याचा सर्वाधिक फटका हा आंबा उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण आता देखील पाहू शकतो रात्रीच्या पावसाचे अजूनही खुणा ज्या आहेत त्या आंब्याच्या झाडांवरती आपल्याला दिसून येत आहेत. रत्नागिरीतल्या जवळपास अशाच सर्व बागांमध्ये अशीच परिस्थिती असलेली आपल्याला पाहायला मिळते. काही तयार झालेले आंबे देखील कुजून या ठिकाणी पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण हा एक प्राथमिक आंबा पाहू शकतो, कशा पद्धतीने तो तयार होऊन कुजल्यानंतर तो खाली पडलेला आहे. अशाच प्रकारे रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बागांमध्ये अशी स्थिती असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे यावर्षी आधीच उत्पादन कमी आहे, त्यातच आता अवकाळी पाऊस आहे, वातावरणाचा फटका मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना बसतो. त्यामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होताना या ठिकाणी पाहायला मिळतं.
शेतकऱ्यांचं मोठे नुकसान झाले आहेत. यात कांदा पीक असो किंवा मग मका पीक असो किंवा मग अन्य पीक असो, यांचे मोठे असे नुकसान झाले आहे. मी सध्या ठाणेपाडा येथील एका शेतात आहे, माझ्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
दोन चार कांदा उपयोगी नाही नाही, खराब खराब.
दादा, काय एकंदरीत नुकसान झालं आहे आणि काय म्हणणार तुम्ही?
हा, काल चार ते पाचच्या दरम्यानामध्ये संध्याकाळी अचानकच वारा वादळासह ठाणेपाडा आणि गंगापूर शिवारात मोठ्या प्रमाणात गा गारपीट झालेले, त्यामुळे आमचे ठाणेपाडा आणि गंगापूर परिसरातील सर्वच पिकांचे नुकसान झालेलं आहे. म्हणजे कांद्याचे फार मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. या त्या त्यामुळे आम्ही शासनाला विनंती करतो की की लवकरात लवकर पंचनामा करून आम्हाला ती भरपाई द्यावी अशी विनंती करतो. कारण गेल्या तेवीस दोन हजार तेवीसमध्ये जे असंच एक संकट आलेलं होतं, परंतु तेव्हाही पंचनामा शासनाने केलं, परंतु आज तगायत आम्हाला ती भरपाई मिळाली नाही. आता तरी आम्हाला आमच्या शेतीमालाचे पंचनामा करून आम्हाला भरपाई मिळावी अशी विनंती करतो.
नक्कीच दोन हजार तेवीसला सुद्धा अशाच पद्धतीने ह्या गावात गारपीट झाली होती, मात्र पंचनामे करून देखील अद्यापपर्यंत नुकसान भरपाई मिळाली नाही. मात्र बुधवारी झालेल्या गारपिटीमुळं जे नुकसान झालं आहे ते तरी आता शासनाने भरून काढावे अशीच खंत जी आहे ती शेतकऱ्यांकडनं व्यक्त केली जात आहे.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.